नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज सहा जुलै दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण सुरू करतोय आजचा पॉइंट. आजचा दिवस आहे सहा june म्हणजे शिवराज्याभिषेक दिन. म्हणजेच काय, या दिनालाच राज्य सरकारने शिवस्वराज्य दिन म्हणून असे नाव दिले आहे. मित्रो, सर्वांना शिवराज्य अभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सर्वांना माझ्यातर्फे dhyasvardicha academy team तर्फे शुभेच्छा. ओके, ठीक आहे. आज कालचा प्रश्न होता, सव्वीसाव्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत अविनाश साबळेने कोणते पदक जिंकले आहे? तर उत्तर आहे गोल्ड मेडल जिंकलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील सर्वात जास्त ब्लूबेरी उत्पादक राज्य कोणते बनले आहे? तर ते राज्य आहे महाराष्ट्र राज्य बनलेलं आहे. महाराष्ट्र ब्लूबेरीचे सर्वात मोठे उत्पादक राज्य आहे. येथील हवामान खूप उष्ण आणि खूप थंड नाही, ज्यामुळे झाडे चांगली वाढू शकतात. पुणे, नाशिक सारख्या भागातील माती अम्लयुक्त आहे, पाणी सहजपणे काढून टाकते आणि ब्लूबेरीसाठी हे योग्य आहे. म्हणून सर्वात जास्त ब्लूबेरी उत्पादक राज्य पाहायला गेलं आपलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे. पुढे दुसरा प्रश्न पाहतोय, अलीकडे केंद्र सरकारने कोणत्या राज्यात द्राक्षे, संत्री आणि डाळिंबासाठी स्वच्छ वनस्पती कार्यक्रम सुरू केला आहे? तर तो आपलं राज्य महाराष्ट्रात पहिल्यांदा सुरू केला आहे. स्वच्छ वनस्पती कार्यक्रम फळे, भाज्या आणि फुले यांसारख्या बागायती पिकांसाठी रोगमुक्त आणि उच्च दर्जाचे लागवड साहित्य प्रदान करण्याचा एक सरकारी उपक्रम आहे. शेतकऱ्यांना प्रमाणित निरोगी रोपे उपलब्ध करून देणे, पीक उत्पादकता सुधारणे, नुकसान कमी करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमात रोग निदान, उपचार, लागवड साहित्याचे क्वारंटाईन करण्यासाठी नऊ स्वच्छ वनस्पती केंद्र स्थापन करणे समाविष्ट आहे. लक्षात ठेवा की केंद्र सरकार राज्यात द्राक्ष, संत्री, डाळिंबासाठी स्वच्छ वनस्पती कार्यक्रम महाराष्ट्रात सुरू केला आहे. तिसरा प्रश्न, गेल्या अधिकृत लोकसंख्या गणनेपासून सोळा वर्षाच्या अंतरानंतर भारत सरकारने टिंबटिंबची लोकसंख्या जनगणना जाहीर केली आहे आणि ती जात गणनेसह दोन टप्प्यात केली आहे. तर ती दोन हजार सत्तावीस पासून ती सुरू होणार आहे. बहुतेक प्रदेशा प्रदेशांसाठी संदर्भ एक मार्च सत्तावीस रोजी असेल. तर लडाख या केंद्रशासित प्रदेशासाठी, जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या बर्फाळ भागांसाठी संदर्भ तारीख एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस असेल. बातमीमध्ये का तर गृह मंत्रालयाने अलीकडे जाहीर केले की सत्तावीसच्या लोकसंख्या जनगणनेत जातीची गणना समाविष्ट असेल, म्हणजे जात गणना करणार आहे. ही दोन टप्प्यात केली जाईल. जात जात गणनेची म्हणजे जन जनगणनेची अधिसूचना एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या गण जनगणना कायदा कलम तीन अंतर्गत सोळा june पंचवीस रोजी अधिकृत राजपत्रात प्रकाशित केली जाईल. लक्ष द्या मित्रांनो, लक्षात खूप पॉईंट महत्वाचा आहे. नाईन्टीन फॉर्टी एटचा कलम अधिनियम आहे आणि कलम तीन अंतर्गत.
भारताची जनगणना कायदा नाईन्टीन फॉर्टी एट जनगणना नियम एकोणीशे नव्वद द्वारे नियंत्रित केली जाते आणि ती दोन टप्प्यात आहे. पहिल्या टप्प्यात घरांची यादी तयार करण्याचे काम, दुसरा टप्पा लोकसंख्या गणना संदर्भ तारीख तशी असेल तशी. ठीक आहे मित्र हो, लक्षात ठेवा जनगणना जाहीर होणार आहे दोन हजार सत्तावीस मध्ये. सोळा वर्षाचा प्रदीर्घ आपण दर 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 दहा वर्षांनी केली जाते, लक्षात ठेवा. ती दोन हजार एकवीस ला होणार होती, पण आता ती दोन हजार सत्तावीस ला होणार आहे, कारण की लास्ट टाइम दोन हजार अकरा ला झाली होती, लक्षात ठेवा. म्हणून टोटल जर आपण पाहायला गेलं एकूण सोळा वर्षानंतर ती जनगणना होणार आहे. पुढे चौथा प्रश्न, भारतीय सशस्त्र दलाच्या त्रिसेवा सर्व महिला नौकानयन मोहीम पथकाने सेशेल्सला दोन महिन्याचा अठराशे नॉटिकल मैलाचा प्रवास यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर ते कोणत्या दिवशी मायदेशी परतल्या आहेत? तर त्या चार जून रोजी मायदेशी परतल्या आहेत. छप्पन फूट लांबीच्या याट त्रिवेणी स्वदेशी जहाजावरून प्रवास करणारे हे अभियान लष्कर, नौदल, हवाई दलातील सर्व महिला क्रूद्वारे प्रथमच आंतरराष्ट्रीय खुला समुद्रातील नौकानयन मोहीम आहे. कालावधी सात एप्रिल ते चार जून दरम्यान टोटल दोन महिने चालले. अंतर अठराशे नॉटिकल मैल चाललं. जहाज भारतीय शस्त्र सेवा जहाज त्रिवेणी एक छप्पन फूट लांबीची नौका. टीम भारतीय लष्कर, नौदल, हवाई दलातील अकरा महिला अधिकारी होत्या. काही से काही भारतीय सैन्याचे lieutenant colonel Anuja, major Karamjit, major Tanya, captain Omita, captain Dauli, captain Prajakta आणि भारतीय नौदलाच्या लेफ्टनंट कमांडर प्रियंका होत्या. म्हणजे पाहायला गेलं तिन्ही दलाचे, लक्षात ठेवायची गोष्ट खूप पॉईंट महत्वाचे, तिन्ही दलाचे शस्त्र दल जे नौकानयन मोहीम त्यांनी केली होती सेशेल्सला दोन महिन्याचा अठराशे नॉटिकल मैल सुरू झाला होता आणि त्यांनी सात एप्रिल रोजी सुरू केलं आणि चार जून रोजी संपलं. लक्षात ठेवा, चार जून रोजी त्या आपल्या भारतात पुन्हा प्रवेश केला आहे. पाचवा, ली जे म्युंग यांनी चार जून पंचवीस रोजी सोल दक्षिण येथे दक्षिण कोरियाचे अधिकृतपणे कोरिया प्रजासत्ताकाचे प्रजासत्ताकाचे कितवे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? तर ते चौदावे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे. माजी राष्ट्रपती युन सुक येओल यांच्यावर महाभियोग चालवल्यानंतर तीन जून पंचवीस रोजी राष्ट्रपती पदाच्या पोटनिवडणुकीत त्यांनी विजय मिळवला. विरोधी डेमोक्रेटिक पक्षाचे नेते ली जे म्युंग यांनी सत्ताधारी पीपल पॉवर पार्टीच्या किम मुन सू यांचा पराभव केला. त्यांना एकावन्न पॉईंट सात टक्के मते मिळाली, तर किम यांना एकोणचाळीस पॉईंट तीन टक्के मते मिळाली आहे. सहावा प्रश्न, कोणता देश जपानला मागे टाकून जगातील अव्वल कर्जदाता बनला आहे? तर तो देश आहे जर्मनी देश बनलेला आहे. अलीकडेच लॉन्च करण्यात आलेले स्वदेशी ए आय आधारित मल्टी मॉडेल लार्ज लँग्वेज मॉडेलचे नाव काय आहे? तर उत्तर आहे भारत जेन आहे. हा जगातील पहिला सरकार निधी असलेला multi model large language model प्रकल्प आहे. म्हणजे मित्रांनो, जगामध्ये पूर्ण सरकारी, पूर्ण टोटली सरकार निधी असलेला, सरकारचा असलेला लार्ज लँग्वेज मॉडेल आहे. लक्षात ठेवा, पहिला स्वदेशी ए I Bharat जेन. भारत जनरल हा जनरेटिव्ह ए आय लक्ष केंद्रित करणारा एक multi model large language model प्रकल्प आहे, जो हा हे मॉडेल बावीस भारतीय भाषांमध्ये कार्य करण्यास सक्षम आहे.
ज्यामुळे देशाच्या भाषिक विविधतेला सामावून घेतले जाते. भारत जर्नलचे उद्घाटन दोन जून रोजी झालं मित्रांनो, लक्षात ठेवा, पंचवीस रोजी झालं. विज्ञान तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी नवी दिल्ली येथे केलेलं आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आठवा, डेक्कन क्वीन रेल्वेने अलीकडे किती वर्ष पूर्ण केली आहेत? तर पंच्याण्णव वर्ष पूर्ण केली आहेत. डेक्कन क्वीन भारतातील पहिली एक प्रतिष्ठित आणि ऐतिहासिक रेल्वे गाडी आहे जी एक जून तीस रोजी सुरू करण्यात आली. ही गाडी तेव्हाची मुंबई बीटी म्हणजे आजचं सीएसटी पुणे दरम्यान सुरू करण्यात आली होती. ही भारतातील पहिली डिलक्स प्रवासी गाडी होती जी ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वेने सुरू केली होती. आता पॉइंट म्हणजे काय, ग्रेट इंडियन पेनिन्सुलर कंपनी जी आहे ती कंपनीने सुद्धा भारतातली पहिली मुंबई ते पुणे जाणारी रेल्वे सुरू केली होती, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. डेक्कन क्वीनचे वैशिष्ट्य पहिली डिलक्स गाडी, पहिली विद्युत चलित लांब पल्ल्याची गाडी, पहिली वेस्टिब्यूल गाडी, पहिली महिलांसाठी राखीव डब्बा असलेली गाडी आणि पहिली डायनिंग कार असलेली गाडी. ठीक आहे, हे सगळं आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, जी पंच्याण्णव वर्ष तिने पूर्ण केली आहे. नववा, जगातील सर्वात मोठा कंटेनर जहाज एम एस सी इराणा टिंबटिंब बंदरावरती आपले पहिले आगमन करत आहे. तर ऑब्व्हियसली केरळमधील विझिंजम बंदरावर तो येत आहे. काय पाहूया आपण डिटेल. दक्षिण आशिया बंदरात त्याचा पहिला प्रवेश आहे. लक्षात ठेवा, M S M S C Irana Irana class ultra large container vessels चा एक भाग आहे. दोन हजार तेवीस मध्ये बांधले गेले होते. ते लेबे, ले, लायबेरियन ध्वजाखाली प्रवास करते आणि स्वित्झर्लंडमधील मेडिटेरेनियन शिपिंग कंपनीद्वारे चालवले जाते. ते कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी एअर स्नेहन, ऊर्जा कार्यक्षम प्रोपे प्रोपेलर आणि प्रगत हल यासारख्या हिरव्या तंत्रज्ञानाचा वापर करते. म्हणजे पूर्ण ग्रीनी आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे ही जहाज. ठीक आहे, आता लायबे लायबेरियन जर पाहायला गेलं, आता मध्येच केरळच्या समुद्र किनाऱ्यावरती काय झालं होतं मित्रांनो, जहाज पलटी खाल्लं होतं, खूप प्रॉब्लेम झाला. तर आपले तटरक्षक दल नेव्हीने सपोर्ट केला त्यांना, त्या त्याचे जे लोक होते कामगार, त्या कामगार अधिकारी सगळ्यांना वाचवलं, परंतु खूप सामान गेलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला धोका पण आहे तेल गळतीचा. ठीक आहे, पुढं दिवा भारतातील कितवा जिल्हा आहे जो पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालतो? तर पहिला जिल्हा आहे. एकूण क्षमता अकरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता स्थापित. मुख्य स्रोत नऊ मेगावॅट जमिनीवर स्थापित सौर पार्क, दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी मेगावॅट एकोणऐंशी सरकारी इमारतींच्या छतावरील सौर पॅनेल. पर्यावरणीय लाभ दरवर्षी सुमारे तेरा हजार टन कार्बन उत्सर्जन कमी होते. आर्थिक लाभ स्थानिक नागरिकांसाठी विजेच्या दरात सुमारे बारा टक्के कपात करण्यात आली. किती? Twelve percent. अकरावा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने पहिल्याच व्याघ्र सफारी प्रस्ता व्याघ्र सफारी प्रस्तावित केली आहे? असं पहिलं राज्य कोणतं ज्यांनी व्याघ्र सफारी प्रस्थापित केली आहे? तर ते राज्य आहे मित्रांनो लक्षात ठेवा, झारखंड राज्य आहे. काही प्रश्न आपल्याला हे पण माहिती असणं आवश्यक आहे. पीएम मोदींनी मध्य प्रदेशात सुरू केलेल्या विकास प्रकल्पांची एकूण किंमत किती आहे? तर तेराशे कोटी आहे.
पुढं तेरावा प्रश्न, इंडियन पेनुस Indian Institute of Corporate Affairs ईशान्येच्या कोणत्या राज्यातील न्यू शिलाँग टाउनशिप येथे आपले पहिले प्रादेशिक कॅम्पस स्थापन करत आहे? तर लक्षात ठेवा, कुठे स्थापन करत आहे? तर मेघालयमध्ये स्थापन करत आहे. चौदावा, अलीकडे एक्स चार्ट हे मेसेजिंग प्लॅटफॉर्म कोणी लॉन्च केले आहेत? एलन मस्क यांनी केलेलं आहे. पंधरावा, कोणत्या देशात अलीकडे एच आय व्ही रुग्णामध्ये पाचशे टक्के वाढ नोंदवली गेली आहे? असं कोणता देश आहे? तर फिलिपाईन्स आहे. लक्षात ठेवा, जिथे एच आय व्ही वाढ फाय हंड्रेड पर्यंत वाढ झाली आहे असं म्हटलं जातं. सोळावा, केरळने एक मालवाहू जहाज आपल्या किनाऱ्यावर बुडल्यानंतर या दुर्घटनेला राज्य विशिष्ट आपत्ती म्हणून घोषित केले, तर त्या जहाजाचे नाव काय होते? असा एक प्रश्न विचारला, जहाजाचे नाव काय होते? पाहायला गेलं तर लक्षात ठेवा एम एस सी इल्सा आहे ना, लायबेरियन देशाचं होतं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. हा, calcium carbide, diesel, furnace oil इत्यादी धोकादायक घटक या माल वाहतूक जहाजात होते. रासायनिक पदार्थामुळे केरळ राज्याला मासेमारी थांबवावी लागली आहे. आपण पाहतो सतरावा प्रश्न, कीडरोगमुक्त रोग रोप निर्मितीसाठीच्या क्लीन प्लांट कार्यक्रमाअंतर्गत अंतर्गत द्राक्षासाठीचे केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर पुण्यामध्ये स्थापन करण्यात येणार आहे. कीडरोगमुक्त रोप निर्मितीसाठीच्या क्लीन प्लांट कार्यक्रमाअंतर्गत देशातील नऊ पैकी तीन केंद्र महाराष्ट्रात उभारणार असल्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केली. द्राक्षाचं केंद्र पुणे, संत्र्यासाठी नागपूर आणि डाळिंबसाठी कुठे होणार आहे? सोलापूर. लक्षात ठेवा, नऊ पैकी तीन पूर्ण महाराष्ट्रात आहेत आणि पुण्यामध्ये द्राक्ष, संत्री नागपूर, डाळिंबसाठी सोलापूर. पुढे अठरावा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतलाय, तर त्या अध्यक्षासह किती सदस्य असतील असा सिंपलचा प्रश्न विचारला आहे. तर लक्षात ठेवा, किती सदस्य असतील असा विचारलाय. अध्यक्षासह पाहायला गेलं पाच असतील, एक अध्यक्ष आणि चार अशासकीय सदस्य असतील. एकोणीसावा प्रश्न, ग्लेशियर संरक्षण संरक्षणावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर ते दुशांबे येथे करण्यात आलेलं आहे. एकोणतीस ते एकतीस मे पंचवीस दरम्यान दुशांबे ताजिकिस्तानची राजधानी येथे पार पडली. भारतातर्फे केंद्रीय पर्यावरण आणि वन हवाबदल मंत्री हवामान बदल राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह सहभागी होणार होत आहेत, ते झालेले आहेत, लक्षात ठेवा. विसावा प्रश्न, Airports Council of International Asia Pacific and Middle ईस्टने जारी केलेल्या दोन हजार चोवीसच्या एअर कनेक्टिव्हिटी रँकिंगमध्ये कोणत्या विमानतळ पहिल्या स्थानावर आहे? तर दुबई इंटरनॅशनल एअरपोर्ट पहिल्या स्थानावर आहे आणि भारताचं इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ तो दहाव्या स्थानावर आहे. आणि मित्र, आजचा प्रश्न, अलीकडे कोणत्या किल्ल्याच्या खोदकामात यंत्रराज हे उपकरण सापडले आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे, कोणत्या किल्ल्यांच्या खोदकामात? सिंधुदुर्ग आहे, प्रतापगड आहे, सिंहगड आहे, रायगड आहे. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असेल पण आपण उत्तर देत जा, जेणेकरून आपल्याला खूप महत्वाचे पाठ समजतील. ठीक आहे, आणि आपला कॉन्फिडन्स वाढ.